नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आम्ही चाललो आहोत हल्दीला, चिंचवलीला. आत्याच्या मुलाच्या हल्दी आहेत तिकडे. आता सर्वांची तयारी झाली. भाग्या तर रेडी पोझिशनमध्ये आहे. इकडे बघा, बाबाला एक मिनिट उशीर नको व्हायला म्हणून हेल्मेट घेऊन आले. इधर तो देखो.
आम्ही आता चाललोय चिंचोलीला.
तुम्ही पण चला आमच्या सोबत
हा, दादाच्या लग्नाला आमच्या हा.
मामाच्या हल्दीला. आणि हा व्लॉग कंटिन्यू पहा.
हा.
बाय.
बाय.
गुरुवारचा आठवडी बाजार, पण पुढे ट्रॅफिक होती, त्यामुळे मग आम्ही टर्न घेतला आणि दुसऱ्या रस्त्याने गेलो.
माम्यांचा उठेना नाही माझ्या ग मनासू तू सर्वांना औरा बोले आपले आई लावरा बोले आपले आई वदर मानाव तव त्याल तू सर्वांना उर्याला तव त्याल तू सर्वांना उर्याला करू.
भाग्या.
हरी. योईरा जाऊदे आपले भवानी आईला गावाचे भवानी आई इराच्या कुशीत नाच इरा सगळी सुपारी.
नवरदेवाची आई ओवाळते.
त्याने आणली कुडी जाती आंब्याचा टाला सुताचा धागा.
भाग्या इकडे बघ. आमच्या भाग्याला बघा, आई भेटले तर आईच्याच मागे मागे. आईला शोधत होती कधीपासून ती. आमची आई पण आली होती हळदीला. आई पण भेटली मला.
ही एंट्री आहे मंडपाची. गुरुवारच्या बाजारातून फक्त भुईमुगाच्या शेंगा, थोडेसे लसूण आणि 2 कलिंगड आणले छोटे छोटे. कारण हे बोलतो ते गुरुवारच्या बाजारात जागे काय घ्यायचे, पण एवढा ऊन होता की काही हिंमतच नाही झाली बाजारात जायची. जाताना पण भरपूर ऊन, येताना पण भरपूर ऊन, त्यामुळे बोललो तुम्हीच आणा. कलिंगड फक्त येताना घेतले, हे त्याहीच आणले. हे असं बनवलंय काल. ही पहा करवंद किती मोठी झाली. मागे दाखवलेली तेव्हा छोटी होती, मस्त आता मोठी झालेत आणि आता थोडे लाल लाल होत चाललेत, म्हणजे आता ती पिकतील. आणि हा पहा लुडो पण आलाय माझ्याबरोबर, तो तिथे. करवंदाची फुलं आल्यावर मस्त वास येतो. पांढऱ्या रंगाचे असतात तेव्हा मोगऱ्यासारखे असतात. हे बघा किती आलेत करवंद आता. लुडो पण आलाय पाठीपाठी, आता भरपूर मोठी झालेत करवंद. लुडो थोडा परिसर फिरतोय. चल लुडो घरात. इकडे शेरू सॅमी थोडे खेळतायत, फिरायला सोडले त्यांना. आणि हे काल बनवलेलं, आता ते रात्रभर सेट झाले, त्यासाठी बाजूने विटा लावल्या होत्या. आता ते दुसऱ्या दिवशी विटा काढायचेत त्याच्या. पारईच्या सहाय्याने विटा काढायला घेतल्यात. ह्या अशा विटा काढायला घेतल्यात पारईने. आणि आमचा लुडो पण आला तिथे.